महाराष्ट्रातील भारतरत्नाचे प्रथम मानकरी महर्षि धोंडो केशव कर्वे. महर्षि धोंडो केशव कर्वे यांनी आपल्या जीवनामध्ये महिलांच्या हक्कासाठी तसेच महिलांच्या शिक्षणासाठी आणि विधवा पुनर्विवाहासाठी आपले 104 वर्षाचे जीवन वाहिले. महर्षि धोंडो केशव कर्वे यांचे लहान वयातच राधाबाईशी लग्न झाले, परंतु राधाबाईचे निधन त्यांच्या बाळंतपणीच्या गुंतागुंतीमुळे झाले. म्हणून महर्षि धोंडो केशव कर्वे यांनी 1893 मध्ये विधवा गोपूबाईशी पुनर्विवाह केला आणि हा विवाह करून त्यांनी सामाजिक रूढी परंपरेला आव्हान दिलं. विधवांच्या पुनर्विवाहाला प्रोत्साहन देऊन विधवा पुनर्विवाहाचा पहिला पाऊल उचलला. यानंतर महर्षि धोंडो केशव कर्वे यांनी महिला कल्याणासाठी 18 साली हिंगण्या गावात म्हणजेच आताचे कर्वेनगर या ठिकाणी महिलांसाठी आश्रमाची स्थापना केली आणि कालांतराने म्हणजेच 1907 रोजी महर्षि धोंडो केशव कर्वे यांनी या आश्रमातच महिला विद्यालयाची स्थापना केली. या महिला विद्यालयाची पहिली विद्यार्थी म्हणजे महर्षि धोंडो केशव कर्वे यांचीच 20 वर्षाची मेहुणी पार्वतीबाई आठवले होती. यानंतर महर्षि धोंडो केशव कर्वे यांनी 1916 मध्ये भारतातील प्रथम महिला विद्यापीठाची पुण्यात स्थापना केली. या विद्यापीठाला नाथीबाई दामोदर ठाकरसे यांनी एकूण 15 लाखाचे अनुदान दिले. या कारणी यांनी या विद्यापीठाचे नाव नाथीबाई दामोदर ठाकरसे असे ठेवले. या सर्व कारणामुळे महर्षि धोंडो केशव कर्वे यांना 1958 मध्ये भारतरत्नाने गौरवण्यात आले. महर्षि धोंडो केशव कर्वे यांना हे त्यांचे कार्य करणे एवढे सहज सोपे नव्हते. त्यांना कर्मठ आणि सनातनी पुणेकरांचा रोष पटकारावा लागला. तसेच महर्षि धोंडो केशव कर्वे यांच्या पैशाच्या आर्थिक तंगीमुळे त्यांना कित्येक तरी वर्ष हिंगणे ते फर्ग्युसन कॉलेज पायी प्रवास करावा लागला. महर्षि धोंडो केशव कर्वे हे देणगीसाठी लोकांकडे जात असताना कित्येक तरी लोकांनी त्यांना देणगी न देता फक्त आणि फक्त अपमानास्पद वागणूकच दिली. महर्षि धोंडो केशव कर्वे यांनी आपल्या जीवनाचे 104 वर्षाचा प्रवास अत्यंत दुःखद आणि कठीण परिस्थितीमध्ये काढला. त्यांना या प्रवासात अनेक अडथळे आले, परंतु ते कुठेच थांबले नाही आणि हा सर्व प्रवास आणि सर्व परिश्रम त्यांनी फक्त आणि फक्त महिलांच्या जनकल्याणासाठी केला. परंतु एक सर्वात लज्जास्पद गोष्ट म्हणजे काही महिला सोडल्या तर बाकीच्या महिलांना.